बघा पाटी वाकडी झालेली आहे अक्षरशः नेताना, तर बघू शकताय. तर चला आपण बाहेर बघू कुठं टाकते त्यांनी. तर बघा पाटी भरलेली आहे. तर बघा असं नेऊन टाकायला लागले तर पाटी बाहेर असं पुढं मोकळं पटांगण आहे, तिथं असं टाकायला लागलेत सगळं घाण. तर आम्हाला भरपूर असं मोकळं मैदान आहे, पूर्ण असं झाडं, आणि आमच्या तिथनं ना अशी त्या झाडांच्या पलीकडनं ना मधनं रेल्वेचा रोड आहे. तर असं रेल्वे जाते मधून. तर रेल्वे आता काय आली नाही. तर देवा रेल्वे येऊ दे, माझा व्हिडिओ चालाय तर ये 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 पटकन पटकन ये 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 ये
हे बघा, हे टोपले
देवा रेल्वे येऊ दे. बघा गटर काम केलेलं आहे.
धर की.
आ जा तिकडं,
काय होतंय गटरीवर तर आहे माणूस.
काय गटर खाऊन जगतंय का माणूस, गटरीवर आहे. तर बघा इथं अशी जागा एवढी शिल्लक आहे. इथं बघा कांद्याची पात लावली, कांद्याची काय पण लावतो आम्ही घरगुती आपलं खायला. भारी वाटतं ना आपल्या आपल्या घरात आलेलं खायला.
शेतातलं
देवा रेल्वे येऊ दे की, देवा रेल्वे येऊ दे, देवा रेल्वे येऊ दे.
एवढी काय लय वाट बघायला
माझ्या मैत्रिणींना दाखवू दे आमच्या घरासमोरनं रेल्वे जाते म्हणून, म्हणून वाट बघायला लागली.
चालतं.
काय
काय तरी येड्याने बोलत बसतो.
येड्यावनी काय आपल्या घरासमोरनं जाते म्हणून दाखवायचे.
ठीक आहे, तुझा व्हिडिओ काढताना येते का तिने?
येते येते बघा, आले तर काय सांगता. माझा व्हिडिओ काढा ते
ही उपडून काढू का? हा,
पाक वाळून गेले, उग राडा व्हायला लागला. अय्यो अजात निघालं बाहेर, झटकू नका, पाला पडतंय सगळा. अव बाई माती काढायच्या नादात वरच सगळं पडतंय घाण.
ही तुळस आहे, तुळस.
तुळस बघा आमची 2 वर्षाखालची तर कशी वाळून गेली.
हे ह्याचं हे काढते का म्हणजे
राहू द्या, तिथं एवढे मोठे रोपं येते ती पडलेले असते त्या मंजुळा टाकून द्या. आपल्या तुळशीत आहे की तुळस. तर आम्ही अशी समोरची लाकडं गेल्या वर्षी भरपूर तोडली होती, ह्या वर्षी काय लाकडं तोडणं झालं नाही. तर आता आम्हाला पाणी तापवायचं खरंच पंचायत होणार आहे. तर लाकडं आमची संपलेली आहेत. ही पूर्ण ढिगारा गच्च भरला, त्या भिंतीवर झेंडा दिसतोय का तिथपर्यंत ढिगारा गेलता आमच्या लाकडाचा. तर यावर्षी सगळी लाकडं संपलेली आहेत तिथं ठेवलेली. तर इथं समोर आम्ही सगळ्या लाकडं तोडत असतोय. होय, ह्या वर्षी लाकडं तोडली नाही ते आपण
तेवढं आता
कधी. लय शहाणा जावा की तिकडं.
म्हणून करणार ते पण लाकडं लागत नाही ती पाण्याला.
तुमचे तुम्ही तोडा एकटा.
हा.
रेल्वेचा आवाज तर यायला लागलाय, ऐकला का? कसा आहे कसा आहे? आले का नाही रेल्वे? माझा व्हिडिओ चालू आहे तर यो. आता रेल्वे येते मैत्रिणी, तुम्हाला मी दाखवते. आता कसं आहे?
हम्म.
आ काय <laughs> यांना काही नवीन जुनं काय वाटत नाही रेल्वेचं.
चांगलं चांगलं आहे.
मी जरा इथं आल्यामुळं नवीन मला वाटतंय. ही काय लहानपणापासून ह्या रेल्वेपाशीच खेळलेली ती,
रेल्वेमध्ये म्हणलं तरी चालेल.
रेल्वेमध्ये खेळलेली ती, त्यामुळे ह्यांना काय एवढं काय वाटत नाही. पण आम्हाला जरा भारी वाटतंय. आता मला पण एवढं वाटत नाही. नवीन लग्न झाल्यावर जरा लईच भारी वाटायचं. आमच्यात पाहुणं रावळं कोण आली की रेल्वे आली की बाहेरच पळत यायची बघायला घरातनं. होय हो, रेल्वेचा आवाज आणि गडपच झाले.
येतंय, तू सांगितलं ना, येते ते.
कुठे गेले हो मग? होय,
हा.
कुठे गेले?
गेली तर बस बस केली.
काय?
येईल.
आज कोणता डे हो? आ बघा, माहित सुद्धा नाही. विचार करा.
व्हॅलेंटाईन डे झाल्यावर संपलं की अजून काय कसला डे असतो?
ब्रेकअप.
हा, बरोबर, तुला आठवलं ती असलं बरोबर आठवत
<laughs> हा
ती बरोबर आठवते असलं ब्रेकअप.
मग ब्रेकअप आठवायचं काय त्याला? ब्रेकअप डे आहेच.
हम्म.
रेल्वे आली वाटतं बाबा. चला दाखवतो तुम्हाला. आवाज यायला लागलाय. तर रेल्वे आलेली आहे. मी म्हणलं होतं ना माझ्या व्हिडिओमध्ये मी रेल्वे दाखवणार. तर आता रेल्वे येते. आवाज यायला लागलाय. कुठं आहे ग बाई रेल्वे? येता येत नाही, नाहीतर 5 मिनिटाला रेल्वे असते. आवाजाचा कंटाळा येतोय आम्हाला रोज. आणि आज मुद्दाम उशीर व्हायला लागलाय रेल्वे यायला पण. आली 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 आली. दिसली का? दिसली का रेल्वे? दिसली का?
दिसली का रेल्वे? दिसली? बघा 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 रेल्वे बघा, रेल्वे बघा, रेल्वे बघा. त्यातल्या माणसा साईट बघा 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 कशी रेल्वे गेली, संपली. लय छोटी रेल्वे होती. होय हो, रेल्वे लय छोटी होती, लगेच संपली.
सिंगल डबा असेल.
<laughs> नाहीतर किती मोठी, संपत संपत नाही बघताना. तर चला मैत्रिणींनो, बाय. कुठे चालला वा? होय, आ बोलायचं नाही का?
अरे ही लाकडं आणतो की.
बोलू वाटत नाही का आज ब्रेकअप डे म्हणून? तर बघा मैत्रिणींनो, रात्री जरा आमचं भांडण झालंय म्हणून आज ते व्हिडिओमध्ये काय बोलना गेलेत. तर ना रात्री थोडंसे आमची भांडणं झालेली आहेत. तर भांडणं आमची रात्रभर चालू होती, पहाटे 3 वाजेपर्यंत भांडण चालू होती. तर ना मी आज त्यांना किती बोलायले तरी बघा बोलत नाही. आणि रोज म्हणजे कसं बोलतेत माझ्या आधी व्हिडिओमध्ये. तर बघू आता कधी बोलतील ते बोलतील. बोलायचं नाही ना?
अरे लाकडं आणायला बोलायचं नाही काय?
बोलू नका,
गाजी
बोलायचं नाही ना मला.
बोलायचं नाही काय? हे काय करायलंय?
नाही बोलल्यावर कसं होणार तुमचं?
ब्रेकअप डे आहे ना,
म्हणून तर म्हणते बोलायचं नाही ना.
ते आणू का अजून?
चला मग बाय. तर मैत्रिणींनो आता सगळं झालंय आणि मी आता लाडूला एक चक्कर मारून आले, कारण तो ह्यांच्या मागं लागला होता.
अरे
तर हे म्हणले की चक्कर मारून ये त्याला एक, तोपर्यंत मी जातो. पण काही केल्यानं देवांश काय ऐकला नाही, ह्यांच्या मागे तो लागलाच. तर असं देवांशला घेऊन गेल्यानंतर ना मित्रासोबत तिथं असे एक पोरगाठ पडले, जे म्हणजे असं कष्ट करणारे.
हे चावलंय. कुठलं चावलंय? ही लाल चावलंय,
तर खरंच या पोरांना बघून खरंच खूप वाईट वाटलं. तर आईबाप दिवसभर कष्ट करतात, त्या पोरांकडे लक्ष दुर्लक्ष असतं.
ते चावलंय.
तर ही पोरं कशी राहतात, खाणं पिणं वेळच्या वेळेला नाही भेटत त्यांना. तर ही दोघं भाऊ भाऊ आहेत, हा अलीकडचा मोठा आहे, तो छोटा आहे.
होय.
तर असं दिसल्यानंतर त्यांनी ते शूट केलेला व्हिडिओ आहे. तर खरंच या पोरांना बघून ना खरंच खूप वाईट वाटायला लागलं होतं. तर खाणं पिणं आपण लेकरांना कधी काळजी घेतो घरी, तर तसं त्यांना घरी काळजी घेणार तर जाऊ द्या, पण त्यांना व्यवस्थित पोटाला पण लवकर भेटत नाही. तर खरंच ही लेकरं खरंच लय सक्षम बनलेली असतात, कारण त्यांना ती अंगामध्येच ते देवानं त्यांना सक्षमपणा दिलेला असतो. तर हिथं आहे त्यांचा मित्र. तर ह्या अंड्याचा व्यापार करतात, तर होलसेल. तर इथं असा लाडू बघा पलीकडे बसलाय आणि लाडूला त्यांनी घरी नेतो असं म्हणून रडवायला लागले, तर लाडू घाबरायलाय. तर इथं बघा असं होलसेल अंडी त्यांनी आणतेत.
तर असं पोल्ट्रीमध्ये जाऊन अंड्याच्या, तर असं होलसेल अंडी घेऊन ते प्रत्येक मोठ्या मोठ्या किराणा दुकानामध्ये होलसेल रेटने देतात. तर अशी बघा थप्पी लावलेली आहे अंड्याची. तर आम्ही यांच्याकडूनच ट्रे घेतो अंड्याचा. तर संपला की एक ट्रे, संपला की एक ट्रे असं घेत असतो. तर बघा लाडू घरी आलेला आहे पप्पासोबत जाऊन. तर त्याची मित्र त्याला लगी खेळायला बोलवायला आलेत. मी म्हणलं इथंच खेळा, तर बाहेर गेल्यावर लय गोंधळ करते ती. रोडला वाहनं ती हाय येते जात्यात. रोड म्हणजे काय हायवे नाही, पण आपला असं ह्याच्यावरनं पण टू व्हीलर ती सारख्या जाते त्या. तर म्हणलं इथंच खेळा, पण ही काही शांत खेळत नाही ती, सारखं एकमेकाला मारा मारी, काय त्यांना कळत नसते. पण बालपण हे खरंच खूप भारी असतं. तर बघा असं चाक घेऊन खेळायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.